लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघत आहोत आवर्ती दशांश अपूर्णांक. प्रश्न आहे शून्य पॉईंट तीन तीनावर पॉईंट बरोबर किती? हा जो पॉईंट आहे याला दशांश म्हणतात आणि पॉईंटचा पुढचा हा तीन याला अपूर्णांक म्हणतात. तर हा तीनावरती जो हा पॉईंट आहे हा कस काय आला हे तुम्हाला समजून सांगण्यासाठी मी एक गणित सोडून दाखवते. याच्यासाठी आपण घेऊया एक छेदिले तीन बरोबर किती. तर आपण हे पारंपरिक पद्धतीने सोडूया. तीन भागिले एक, तीनाने एकाला भाग जात नाही म्हणून पॉईंट घेऊ. इथं इथं शून्य, तीन त्रिक नऊ, उरला एक. पॉईंट आहे शून्य खाली येईल, तीन त्रिक नऊ, उरला एक. पॉईंट आहे शून्य जास्तचा खाली येईल, तीन त्रिक नऊ, उरला एक. आता हा पॉईंटच्या पुढे तीन हे चालू राहतील म्हणून आपण पुढे डॉट डॉट देऊ. शून्य पॉईंट तीन तीन तीन. पॉईंटच्या पुढे तीनाची पुनरावृत्ती होते, याला आवर्ती म्हणतात. आवर्ती हीच आवर्ती टाळण्यासाठी आपण शून्य पॉईंट तीन तीनावरती पॉईंट देतो, पुढे पॉईंट लिहिण्याची गरज नाही. हेच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पण पेपरामध्ये हेच उत्तर प्रश्न म्हणून विचारलं जातात. मग हे कसं सोडायचं मी तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगते. हा जो तीन आहे जसाच तसा लिहायचा आणि हा जो पॉईंट आहे हा पॉईंट म्हणजेच नऊ. आता यांचा भागाकार करू, तीन एक तीन आणि तीन त्रिक नऊ. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे एक छेदिले तीन.